आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे आमदार सहसराम कोरोटे यांच्या प्रयत्नाने देवरी तालुक्यातील अतिसंवेदनशील नक्षलग्रस्त भाग समजल्या जाणाऱ्या ककोडी जिल्हा परिषद क्षेत्राअंतर्गत येणाऱ्या भागातील 5 छोट्या नालावर पुलाचे बांधकाम करण्यात येणार असून आमदार कोरोटे यांच्या हस्ते या पुलाचे भूमिपूजन करण्यात आले. देवरी तालुक्या मुख्यालयापासून जवळपास 40 किलोमीटर दूर असलेल्या रस्त्यावर असलेल्या नाल्यांवरील पूल हे दरवर्षी पावसाळ्यात बुडून जात असल्याने या भागातील लोकांना तालुका मुख्यालयाशी संपर्क तुटून जायचा. याची तक्रार येथील नागरिकांनी याआधी देखील या भागाचे आमदार यांच्याकडे केली होती. मात्र त्यांच्या कार्यकाळात या पुलाचे बांधकाम होऊ शकले नाही. मात्र सहसराम कोरोटे हे 2019च्या विधानसभा निवडणुकीत निवडून येताच त्यांनी महाविकास आघाडीची सरकार येताच हे पाचही पूल मंजूर करून घेतले होते. मात्र महायुतीची सरकार येताच त्यांनी ह्या 5 पुलाच्या बांधकामावर स्थगिती आणली होती. मात्र आमदार कोरोटे यांनी न्यायालयात धाव घेत या कामावरील स्थगिती काढून पुन्हा पुलाच्या बांधकाम मंजूर करून घेत आमदार सहसराम कोरोटे यांच्या हस्ते या 5 पुलांचे भूमिपूजन करण्यात आले.
अनेक दिवसापासून ह्या भागामध्ये जे छोटे छोटे नाले आहे, काही मोठे नाले आहे, त्या नाल्यावर पुलियाच्या निर्माण झालं नव्हता. त्या ठिकाणी रपटे बनवण्यात आले होते. पावसाळ्यामध्ये थोडाही पाऊस आला की त्या ठिकाणी ते रपट्यावरून पाणी जायचं आणि लोकांचे या आवागमन तिथून बंद होऊन जायचे. अनेक जवळजवळ 30 वर्षापासून ह्या भागामध्ये अनेक लोकप्रतिनिधी झाले, पण कोणीही लोकप्रतिनिधीने याच्याकडे लक्ष दिलेलं नाही. मी आमदार बनताबरोबर अनेक लोकांची मागणी होती की आपण आमदार बनल्यावर हे पुलिया आपण तयार करून द्याल का? मी आमदार बनताबरोबर आमच्या महाविकास आघाडीची सरकार असताना मी हे 5 पुलिये, ह्या 5 पुलियाला प्रस्तावित केलं. त्यांना महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये मी मंजूर करवण्याचं काम केलं. हे जी सरकार सध्या सरकार आहे, ह्या सरकारनं स्थगिती आणण्याचं काम केलं, पण आम्ही कोर्टाच्या माध्यमातून स्थगिती हटवून ह्या कामाला मंजुरी मिळाली. मंजुरी होऊन यांचं वर्क ऑर्डरसुद्धा झालेलं आहे आणि नक्कीचपणे आज 5 पुलिये म्हणजे जवळजवळ 7.5 कोटी रुपयाचे प्रत्येक पुलिया हा 1 कोटी 50 लक्ष रुपयाचा प्रत्येक पुलिया आहे. असे 7.5 कोटी रुपयाच्या पुलियाच्या बांधकामासाठी 7.5 कोटी मंजूर करवलं आणि आज त्या 5 पुलियाचा भूमिपूजन झाला. खऱ्या अर्थाने ह्या भागामध्ये अनेक अडचणी आहे, त्या अडचणीसुद्धा पूर्ण करण्याचं काम मी माझ्या वतीनं करणार आहे.
तर ककोडी जिल्हा परिषद क्षेत्रात मागील अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या नाल्यावरील पुलांना आमदार कोरोटे यांच्या प्रयत्नाने नवीन पुलांच्या बांधकामाला सुरुवात होत असल्याने पावसाळ्यात तालुका मुख्यालयाशी संपर्क तोडणारा ककोडी जिल्हा परिषद क्षेत्रातील पूल तयार होत असल्याने जिल्हा परिषद सदस्य उषा शहारे यांनी आमदार महोदयांचे आभार मानले आहे.
सर्वप्रथम आमदार साहेबांचे अभिनंदन आम्ही करतो की आवश्यक, खूप आवश्यक ह्या पुलियांची होती.
थोडासाही पाऊस आला तर ह्या गावावरून त्या गावामध्ये जाताना खूप अडचणी येत होत्या. आरोग्यामुळे याच्या खूप समस्या वाढत होत्या. मुला मुलींना शाळेमध्ये जाण्यासाठी खूप अडचण येत होत्या आणि आज जे 5 पुलियाचे आम्ही भूमिपूजन केलेले आहोत आणि ह्या भूमिपूजनामुळे नक्कीच ककोडी जिल्हा परिषद क्षेत्रामध्ये जेही आमचे रहिवासी आहेत, गावकरी आहेत, यांना ह्या पुलियाचा खूप खूप फायदा होणार आहे.
तर नेहमीच आपल्या कार्यशैलीतून आमगाव देवरी विधानसभा क्षेत्रात चर्चेत राहणारे आमदार सहसराम कोरोटे पुन्हा एकदा आपल्या विकास कामातून मतदारसंघात चर्चेत आले असून 2 महिन्यात या पुलाचे बांधकाम पूर्ण करून नागरिकांकरिता हे पूल सुरू करण्यात येईल, अशी ग्वाही आमदार सहसराम कोरोटे यांनी नागरिकांना दिली आहे.